अरे उठ ब्राह्मणा सोड शेंडीची गाठ, उठ ब्राह्मणा सोड शेंडीची गाठ, नाहीतर लागेल आपल्या समाजाची वाट.
प्रेमात मी हितेंद्र ठाकूरांच्या, की मला त्यांचं विकासाचं काम आवडतं, मला त्यांचं, अहो माझ्यासमोर तुम्हाला खोटं नाही सांगत, अनेक ड्रायव्हरची मंडळी आली, दोनशे ड्रायव्हर आले. हे आप्पा, हितेंद्र ठाकूरांना आम्ही आप्पा म्हणतो, सर्वच आप्पा म्हणतात. हे आप्पा आम्ही बेकार झालेलो, आम्हाला ओलामधून काढलेलं आहे. आप्पांनी काय करा, हितेंद्र ठाकूरांनी काय केलं, ताबडतोब मारुती सुझुकीच्या मॅनेजरला फोन लावला, मला आत्ताच्या आत्ता, आजच्या आज, उद्याच्या उद्या फार फार तर दोनशे डिझायर गाड्या पाहिजेत, कारण या दोनशे ड्रायव्हरांना मला काम द्यायचं. अहो एका क्षणात, एका मिनिटात त्या माणसाने दोनशे ड्रायव्हरांच्या हाताला रोजगार दिला. याला म्हणतात लोकनेता. अशी ही दहशत, तर दहशत दहशत येऊन आपलं निघालं. हितेंद्र ठाकूर म्हणतात की माझी दहशत आहे, पण कशी आहे, रात्री दोन वाजता तुमची मुलगी सुरक्षित तुमच्या घरी येऊ शकते. याला तसं आम्हाला सुरक्षा द्या. आमचं म्हणणं आहे की आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला आरक्षण नको, आम्ही आमची रोटी रोजी कमवू. हा फार मोठा प्रश्न. मला अनेक फोन आले, अनेकांच्या कमेंट्स आल्या की दादा तुम्ही म्हणा. आता मी म्हणण्या एवढा काही फार मोठा नेता नाही, मी म्हणण्या एवढा फार काही मोठा पत्रकार नाही, अजून माझं चॅनल हे अगदी आत्ता बाळ जन्मलंय माझं. तुम्ही हे मला शक्ती द्या, तुम्ही मला शक्ती देतात म्हणून मी बोलू शकतोय. आज मी तुमची मागणी लोकांसमोर मांडू शकतोय. आता जवळपास प्रत्येक कमेंट्स मी वाचतोय, प्रत्येक आलेला फोन मी घेण्याचा प्रयत्न करतो, पण कृपा करून मला फोन करू नका, मला फार त्रास होतो फोनचा. तुम्ही व्हॉट्सअपवर मला काही पाठवा, मी वाचतो, पाहतो माझ्या माझ्या वेळेच्या सवडीनुसार. तुम्ही मला कमेंट्समध्ये बोला, व्हॉट्सअप तर सगळ्यात चांगलं बोला मला तुम्ही व्हॉट्सअपवर, मी तयार आहे. पण थोडासा फोनचा फार त्रास व्हायला ह्या दोन दिवसात, कृपा करून हे तुमचं प्रेम फोनवर नका व्यक्त करू, व्हॉट्सअपवर व्यक्त करा, मी तुम्हाला तुमच्यासाठी हजर आहे. फक्त तर मला सांगायचं असं आहे की या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी मिळून एक असा कायदा निर्माण करावा की जेणेकरून महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांना कुठंतरी सुरक्षा कवच निर्माण व्हावं, की जेणेकरून त्यांची कुणी हॅरॅसमेंट करणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय मी आज घेऊन आलेलो आहे. कारण आज गेली सहा महिने झालं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण, सामाजिक वातावरण, जातीय वातावरण गढूळ गढूळ झालेलं आहे, उचंबळून यायला लागलेलं आहे. पुन्हा आंदोलन, पुन्हा मोर्चा, पुन्हा उपोषण.
काय चाललंय? कोण आहे या मागचा सूत्रधार? हे खरं तर शोधलं पाहिजे. पण आता कुणाला शोधायचं हो, कुणाला शोधायचं? यांची डिनर डिप्लोमेसी, यांचं आतलं राजकारण वेगळं, पडद्याच्या मागचं राजकारण वेगळं, पडद्यावरचं बाहेरचं राजकारण वेगळं. एकीकडं अजितदादा म्हणतात मला घरातलेच लोक साथ देत नाही, सुप्रियाताई म्हणतात आमचं घर फुटलं नाही. काय चाललंय? म्हणजे आमच्या जब्बार पटेलांच्या चित्रपटामधला पत्रकार शेवटी वेडा होतो, निळूभाऊनी काम केले बघा त्या चित्रपटामध्ये. तशीच परिस्थिती निर्माण झाली. हे आमचं डोकंच काम करत नाही. सकाळी टीका झालेली असते, संध्याकाळी पवारसाहेब सागर बंगल्यावर जेवायला. <laughs> म्हणजे खरंच म्हणजे हे अतिशय राजकारण हे आपल्या अकलेच्या पलीकडला हा विषय आहे. आणि त्यामुळंच कुठंतरी सगळ्या राजकीय बंधूंना माझी विनंती आहे की कृपा करून कृपा करून कृपा करून कृपा करून कृपा करून या ब्राह्मण समाजाला काहीतरी सुरक्षा कवच निर्माण करा. बाकी तुमचे आंदोलनं, तुमचे आरक्षणं, तुमचं ओबीसीमध्ये तुमचं मराठा आरक्षण वेगळं, याच्याशी या समाजाला काहीही देणं घेणं नाही. कारण हा समाज आपापल्याच वर्तुळात हम दो हमारे दो मध्ये सुखी असतो. तो फार समाधानी समाज आहे. याला जगाशी काही देणं घेणं नाही. रोज सकाळी सहाला ऑफिसला जाणे आणि संध्याकाळी नऊला घरी येणे, त्याला बाहेरच्या जगाचा संबंध येत नाही आणि तो लुडबुडसुद्धा करत नाही. आणि टीका करायची तर हिंमत ब्राह्मण समाज कधीच करणार नाही. त्यामुळे ब्राह्मणांचा उपद्रव आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ब्राह्मण समाजाला एक सॉफ्ट कॉर्नर आहे बरं का. तुम्हाला भीती दाखवायची असेल तर ब्राह्मण समाज, तुम्हाला जोरात बोलायचं असेल तर ब्राह्मण समाज, तुम्हाला काय हॅरेसमेंट करायची असेल तर ब्राह्मण समाज. एक सॉफ्ट कॉर्नर. ब्राह्मण समाजाला भीती घालणं फार काही अवघड नाही, सहज अवघड आहे, हे अवघड आहे. कुठंतरी कसं आहे, हा इतका भित्रा समाज आहे की तो समाज आज जाहीरपणे जाहीरपणे आमच्याजवळ व्यक्त करतोय. कदाचित तो या नेत्यांपर्यंत पोहोचू शकत नाही म्हणून तो आमच्याशी बोलतोय, किंवा तुम्ही तरी काहीतरी आता तुम्ही आता एवढं या राजकीय क्षेत्रात काम करता, गेली चाळीस वर्ष झाली, तुमचे संबंध आहेत, तुमचे मित्र आहेत, आता ते आमचे संबंध आम्ही जपलेले आहेत. अशी शेलार साहेबांशी माझे फार चांगला परिचय आहे, म्हणजे अनेक राजकीय नेत्यांशी फार चांगला परिचय आहे. आमचे संजय बनसोडे मंत्री महाराष्ट्राचे, ते तर माझे क्लासमेट आहेत. आमच्या समोर हा लोणावर फिरणारा मुलगा आज लाल दिव्याच्या गाडीत फिरतो, आम्हाला आनंद वाटतो. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, परवा माझ्या घरी हा संजय बनसोडे या ब्राह्मणाच्या घरी पुरणपोळी खायला आले होते.
अहो हे मैत्री आम्ही जपली, आमच्याकडे कोणताही जातीवाद नाही हो. हे तुम्ही का आमच्या मागं हे जातीवादाचं भूत लावलेलं आहे? आणि हे उगाचच ब्राह्मण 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 शिव्या लाखोळी मारून कापू का काय चाललंय टाकून टाकू काय, म्हणजे सामान्य माणूस परेशान आहे. म्हणून मी हा एक गंभीर विषय आज तुमच्यासमोर घेतलेला आहे. कृपा करून याचं समाजाच्या नेत्यांनी, म्हणजे ब्राह्मण समाजाचे काही मोठे मोठे नेते आहेत या महाराष्ट्रामध्ये, त्यांनी काही गैरसमज करून घेऊ नये की हा कोण बोलणार, की आम्हाला आरक्षण नको म्हणणारा, तर त्यांचीसुद्धा मी माफी मागतो. व फक्त हे माझं मत व्यक्त केलं आहे की आम्हाला नको आरक्षण द्या संरक्षण, हे फार महत्त्वाचा विषय मी आज बोललो. कारण आज शहरातल्या लोकांना हे नाही जाणवत जास्त, पण जे छोटी छोटी गावं आहेत, ज्या ठिकाणी एक दोन घरं आहेत त्या ठिकाणी, आता मला तर काल एक फोन आला, अहो म्हणले कसं म्हणले बामण नको, आता पुन्हा ब्राह्मण बामण आलं बरं का, माफ करा, हे ब्राह्मण नको ब्राह्मण नको कसे म्हणतायत. अहो काय म्हणले, उद्या ह्यांचा मोठा नेता जर ॲडमिट झाला, I C यूमध्ये गेला तर महामृत्युंजय करायला ब्राह्मणच पाहिजे ना. अरे बापरे, माझ्या डोक्यात प्रकाश पडला, अरे हा काय बोलतोय. तर तेच सांगितलं मला की मोठा नेता गेला की घोषणा होते की प्रत्येक गावात महामृत्युंजय जप सुरू करा. आणि महामृत्युंजय जप करायला ब्राह्मणांची उपस्थिती पाहिजे ना तिथं. मग तुम्ही जर ब्राह्मणच नामशेष केले तर तुमचा महामृत्युंजय जप कोण करणार आहे? बरोबर आहे का नाही? तुमचा तुमची जन्मपत्रिका आहे तो ब्राह्मण बनवतो, तुमचं लग्नही तो बनवतो, तुमचं पिंडदानही तो करतो, तुमचा चौदावा तो जीव घालतो, आणि तुमच्यासाठी महामृत्युंजय जप सुद्धा ब्राह्मणच करतो. मग ब्राह्मणाशी द्वेष का करता मित्रांनो? नका करू. म्हणून हात जोडून या महाराष्ट्राच्या सरकारला माझी विनंती आहे की देश पातळीवर जे व्हायचे ते होईल, पण या कमीत कमी महाराष्ट्रासाठी तरी तुम्ही कमीत कमी जिथं तीन टक्के ब्राह्मण आहे त्यांच्यासाठी तरी एखादा असा ब्राह्मण सुरक्षा कवच नावाचा एखादा कायदा अस्तित्वात आणा. फडणवीस साहेब, फार मोठे उपकार होतील तुमचे या महाराष्ट्रावर. तुम्ही परवाच टीव्हीत सांगितलेले की माझा महाराष्ट्रासाठी माझा शब्द अंतिम असतो, मला विचारल्याशिवाय महाराष्ट्रात काही घडू शकत नाही. माझं दिल्लीत तेवढं वजन आहे, तुमचं वजन खर्च करा. लोक जातीसाठी उपोषण करतायत, हा जरांगे महिना महिना पंधरा पंधरा दिवस उपाशी राहतोय. लोक जातीसाठी माती खायला लागलेले आहेत. तुम्ही जातीसाठी फक्त एक कायदा करा, आम्हाला आनंद होईल की आमचा एक गृहमंत्र्याने आमच्यासाठी एवढं केलं. हे सगळ्यात मोठं काम देवेंद्रजी तुमच्या हातनं होणार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.